अकोला महत्त्वाचं नसून तीनही पक्षातील कुणीही तिथून निवडणूक लढवावी असं आव्हान प्रकाश आंबेडकरांनी केलंय. Sanjay Raut यांनी वंचित आघाडी महाविकास आघाडीचाच घटक असल्याचं म्हणत आंबेडकरच अकोल्याची जागा लढवणार असल्याचं म्हटलं होतं. त्याला आता आंबेडकरांनी प्रत्युत्तर दिलंय.
या महाविकास आघाडीमध्ये एकमत नक्की आहे की अकोल्याची जागा ही परंपरेनं माननीय प्रकाश आंबेडकरच लढतात आणि त्यांनीच ती लढावी. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत.
ते माझी असणारी या सगळ्या पक्षांना ऑफर आहे की अकोला हा काय फार महत्त्वाचा नाही. मी लढलो काय न लढलो काय फार फरक पडत नाही. ज्या कुठल्या पक्षाला अकोला लढायचं आहे त्यांनी असणारं लढावं, त्यांच्यासाठी पूर्णपणे आम्ही असणारं काम करू.